तर आज आहे ना आमचा खरं तर प्लॅन फसलाय मित्रांनो. आम्ही सर्व नदी फिरून फिरून आलो आणि पूर्ण म्हणजे नदीला पूर्ण उपसली नदी, जिथे जिथे जागा असते पाणी उपसायची तिथं आम्ही सगळं साहित्य आणलेलं आज उपसायसाठी. तर ते तर काय जमणार नाही. तर आता आपण आहे ना उपसून आपला दगडी उचकून खेकडे पकडूयात थोड्याशा आणि मासे पण पकडूयात. जाळे तर आपण सोबतच आणले आता, त्याच्यामुळं आधी दगडी उचकून खेकडे पकडू आणि मग हे पण पकडू का नाही, मासे पण पकडू, मासे पण पकडू. दोन जाळे आहेत आपल्याकडं, काय ना काय आपण करणारच आहे आणि आपण रेसिपी पण बनवणार आहे. आपण सर्व सामान आणलंय, त्याच्यामुळे जर आपल्याला खेकडे आणि मासे भेटले तर त्याची मस्तपैकी आपण रेसिपी पण बनवूयात. खेकडे शोधायला ना ह्या टायमाला मित्रांनो एकदम सोपं असते. बघा हे असं माती जिथं अशी उकरलेली असते ना, बघा इकडे बिळे बघा, अशा ठिकाणी खेकडे असतात. आपण बघू भेटते का नाही, निघून गेले बघा इथे याच्या खाली असणारे बारीक खेकडे, तिकडे पण बिळे बघा आतमध्ये त्या साईडला. आपण बघा असे आता इकडे दगडी आता बारीक बारीक, आता ह्या वेळेला काही जास्त मोठे खेकडे भेटत नाही, त्याच्यामुळे ह्या अशा ज्या दगडी असतात ना याच्याकडे कडेला असतात खेकडे. हे बघा तिकडे परी पाण्यात गेले बघा. तर ह्या अशा दगडी अशा समोर दिसत आहेत ना ह्या, ती ह्या उचकीत उचकीत आपल्याला जायचंय.
हा एक दगडी खाल्ली पण दहावे वाटते तिला.
हा बेळे आहे का कुठं का
हा ना, येईल का पकडता?
कुठे आहे का?
हे तर खाली.
अरे हा चांगली मोठी बरं का.
हा पण बिळाच्या तोंडीस आहे ते.
हा हात घाल पटकन बरं का, इकडल्या साईडने हात घाल, हा घाल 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 पटकन.
इकडून गेली ती मध्ये मध्ये गेली गेली खरं.
हा नीट बरं का, नीट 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 काढ. <laughs> हा एकच नंबर.
शिंगड कसं केलं,
हा तर पहिले खेकड बघा भेटले मित्रांनो मस्त, आणि साईज पण अशाच म्हणजे आता साईजचे मीडियम साईजचे खेकड्यात आता हे टायमाला अशाच भेटतात.
मस्त साईज आहे.
तर बघा मस्त खेकडे भेटलेले, एकच नंबर. हा ना
हम्म, मस्त आहे.
हे पुढच्या दगडी खाली असणार आहे बघ अशी, ही मोठी दगड आहे ना, हा हे मोठ्या दगडी खाली असणार आहे.
इथं काय उघडू का तिला?
हा बघ ना, उचक ना बघ बरं, ती हातातच राहू दे.
ती या- एका हातात पकड.
हातातच
हा राहू दे, एका हातात ठेव, चावल बरं.
<laughs> चावली का तिला सोडून दिली बरं मी.
हा राहू दे तसेच. हा हा तिला लोड बरं, ते पळेल बरं का इकडे तिकडे बघ, लक्ष ठेव. आहे का ग?
नाही वाटत.
हा नाही.
नाही नाही.
हं, चल बरं पुढं चल.
दाखवा खालची.
ही बघ अशी काय, ही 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 लोड बरं. ही इकडं सार एखाद्या वेळी त्या मोठ्या इकडे दगडी खाली इकडे असू शकते.
ही सारू का?
हा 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 लोटल बघ ना.
लोटल काही मला? अयो बारीक पिल्लू.
आहे का?
हा
हा लय बारीक असेल तर नको पकडू.
नाही हो.
नाही दिसलं रे. लय गडबड नको ना करू आणा.
हा हा परसर साईडला तो
मासे बघ ना कसले आहेत ना. हा हा ती लोट बरं ना, तिच्या खाली ती मोठी लय दगड पण.
कुठून लाटू?
कुठून हे लोट, ती लोटेल का पण तुला?
हा हा ना हा ना इकडनं या बरं.
हा मोठी त्या साईडने हो मी.
हम्म म्हणजे मग इकडून मला लोटता आली तर.
ठीक आहे थांब बरं का एक मिनिट बरं का. हा ती मोठी दगड आहे ना, लोट बरं ना
अगं बाबू.
नीट बरं का. हळूच वर करायची का समजत. अगो हाय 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 हे थांब पाय पशी ते बघ.
हम्म माय चावल बरं पाहिलं.
अरे कसली मोठी.
हा ना
आता येईल का जरा? दोन्ही हातात धरायला लागेल. चावल बरं, चावल लय मोठी बरं का ना.
समजा गडीच्या शाने टोळी करते.
हा नीट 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 शिंगड्या तोडेल. अगं अगं हळू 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 हळू. हळू कसली रे ते.
का चावल ना मला.
हा ना बरं काय आहे का? नीट बरं नीट.
बापरे
अरे बाबा कसली आहे ती. आई शपथ एकच नंबर.
बघ ना.
हा हा चाव असली भेट आहे माझी रे.
अयो चावल मला.
एकच नंबर ना ही, एक नंबर भेटली बघा.
हम्म
एक हा ते मोठी दगड आहे ना, मोठी दगड होती ना, मला वाटलं होतं त्याच्या खाली असणार आहे बरं का, आणि नेमका भेटली.
हा
अरे हळू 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 एकच नंबर. हा फार हिरवी हिरवी झाली अशी.
एक हा या अगं.
आहे का ग? त्या साईडला नको टाकलं. अरे हाय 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 इकडे पळाली. अगं इकडं तिकडे गेली ती.
<laughs>
काय होतंय?
तुम्हाला काय माहिती काय होत?
हा रात्री तिकडे गेले, तिकडे गेले. हा अगं गेली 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 इकडे गेली कुठंतरी.
आता गेली खेकटून. थांब थांबा थांबा.
हाय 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 हे बघ आता दिसले बघ, व्यवस्थित दिसले आता.
हाय हाय हाय.
आता व्यवस्थित दिसले, आता व्यवस्थित पकड.
कुठं तुम्हाला असं वाटतं व्यवस्थित दिसले?
हा ती कुठे गेली का?
गरम पाणी झालं काही सुधरत नाही.
काय दिसत नाही का अजिबात?
हा
कुठे गेली का?
हाय.
दिसले का तुला? या साईडला कपार आहे बरं का, इकडून इकडं नको हे करू, नाही तर जाईल.
हा दगडी इकडं का?
हा
अरे बापरे, तुम्ही फार परेशान करून ठेवले मला.
व्यवस्थित पकड, व्यवस्थित दिसते. हो भेटते का नाही?
काय का ना भेटली?
भेटली की हो. हा.
अरे वा, मला वाटलं घालवते आता ती, बरोबर इथं बाहेर आली असणार आहे अशा त्या कपारीमधून बरं का.
आधी इकडच्या दगडीत होती हो खालच्या.
मग तुला भाव तिकडे पळाले का त्या साईडला?
हम्म. ओ.
मस्त रे, एक नंबर साईज आहे आई, मस्त भेटली, मस्त एक नंबर खेकडे भेटतायत मित्रांनो.
हा.
असं नाही की लगेच लगेच भेटताय, बराच वेळा वेळानंतर भेटतायत. एक नंबर खेकडे भेटले मित्रांनो आपल्याला, भरपूर म्हणजे अशा भेटल्या आता खाण्यापुरत्या. आणि आता आहे ना जाळा टाकून घेऊयात, थोडेसे मासे पण पकडूयात. खेकडे तर भेटलेत आपल्याला, खेकडे दाखवतो थोड्या वेळाने वतून तुम्हाला किती भेटल्या त्या. त्या बाबांना त्यांनी जाळं लावले बुशी, आपण तर बुशीना पकडलेत मासे. इकडल्या साईडला जाळं लावले, काढायला लागलेत बघा जाळा. बघू आपण जाळ्यामध्ये गुंतलेत का मासे, कळेल आपल्याला. इकडं जबरदस्त गुंतलेत मित्रांनो बघा या साईडला, दिसत असेल तुम्हाला, खतरनाक मासे गुंतले तर. आता बाहेर काढायचं मग
नाही मग मासा पळवतो ना.
काढावले, काढा डायरेक्ट बाहेर. हा पडून जातात.
हम्म.
अरे कसले ते तर, वर करा बरं थोडंसं, थोडं वर करून बघू द्या ना.
लई बस.
अरे हे एकच नंबर.
नाही बघू.
हा लय गुतले तर या कोपऱ्याला लय गुतले,
थोडी दगड काढ.
दगड काढतात या कोपऱ्याला एक नंबर गुतलेला का नाही?
हा हा.
मस्त
दगड येईल पाहिजे.
बरोबर आहे.
आता उलटच तर असा होता. शिरवा खालून हात घाल वर का.
आले शिंगटे बिंगटे गुतले तर, शिंगटे बिंगटे गुतले बरं का, चांगलं का नाही?
हम्म.
आता गुंडाळून बाहेर न्यायचं का?
मग ते पडतच नाही.
<laughs> बघा कसे नेले बघा बाहेर काढून. आता तिकडे जाऊयात, बघूयात किती गुतले तर. जबरदस्त आलेत मित्रांनो मासे त्याच्यामध्ये. इकडं लय इथं लय खोल आहे जरा, मी तिकडून जातो आता पलीकडून.
मग एवढं पडून गेला असतं का नाही?
हा व्यवस्थित पकडून आणलं त्याच्यामुळं.
हा.
<laughs> एकच नंबर. हा मस्त. अरे गेला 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 मळ्या गेला, मोठा चांगला.
एकच
हा मस्त गुतले तर, असं गुतले मजा येते.
हम्म.
एकच नंबर. शिंगटे बघा केवढा गुतलाय, मस्त रे, एकच नंबर.
हम्म.
मग एक नंबर मासे गुतले तर. इकडे बघा पोतडी भरली दहा किलोची.
चला या आमच्याकडे खेकडी खायला. एवढे मासे पकडलेत मी, पण हे मासे सगळे घरी न्यायचेत. परत उचलून दाखवते बघा. <laughs> एवढे मासे पकडलेत मित्रांनो. अरे जिवंत आहे ना, तिकडे घे बाळा, पाण्यात पडल. आणि आशिकाची बघा तिकडे तयारी झाली. एवढ्या खेकडी वगैरे आम्ही पकडले होते बघा. आणि इकडं आशिका आता ते पेटवायला लागले थोडंसं, म्हणजे मग आहे ना
ए रे तू गवत आण रे. गवत आण ना थोडस.
मस्तपैकी आता खेकडी भाजून खायचा विचार आहे मित्रांनो. आणि मासे आहेत ना आपण घरी नेणार आहे. भरपूर खेकडे भेटले मित्रांनो, बघू शकताय तुम्ही बघा एक नंबर. आणि चांगल्या मोठ्या मोठ्या खेकडी पण भेटलेले आहेत आपल्याला बघा. भरपूर खेकडे भेटलेत आपण इथं सोडलेत बघा. तिकडे त्या याच्या खाली एक एवढी गेली बघा, इतर कसली मोठी साईजची भेटलेली बघा, एक नंबर. तर आता याच्यातल्यात ना आपण मोठ्या मोठ्या खेकडी काढून घेऊयात. इथं पळायच्या तयारीत आहे, पळायच्या तयारीत आहे जाम. आणि याच्यातल्यात ना मोठ्या मोठ्या खेकडे आता आपण आहे ना काढून घेऊ भाजण्यासाठी. असे कसे चूल पण पेटलेले, एक नंबर खेकडे भेटलेले आहेत आपल्याला बघा. झालं का तिकडं बस बाळा चल.
हा जरा मी राहू दे सोड पाण्यात ठेव.
तर हे बघा एवढ्या खेकडे आपण घेतल्यात भाजायलासाठी. आणि जाळ पण आपलं मस्तपैकी झालाय मित्रांनो.
झालं इथून
हा ना विसरून गेला. तर चला आता भाजूयात खेकडी मस्तपैकी.
टाका त्याच्यात.
टाक चला. अशी का नाही बघा भाजायला पण लागली खेकडी. खेकडी टाकल्यात मित्रांनो त्याच्यावरती आणि जाळ वगैरे केलेलं आहे आपण. आता एक दहा मिनिटात मस्तपैकी आपल्या खेकडी रेडी होतील. आणि बघा कसले भारी लोकेशन आहे, एक नंबर असं पाण्यावर एकदम शेजारी बसलोय सावलीला मित्रांनो. आणि हृदयंती पण तिकडे खेळताय बघा. <laughs> आणि मासे पण भरपूर भेटले. मासा देऊ का तो बाजायला एक आपल्याला?
काय काळा होईल तो.
हो देले एक बाज ना, चांगला चांगला मोठे आहे का
नाही हे हे भुकतंय. अगं मोठा आहे पण हे व्यवस्थित नाही ना.
असं दिले ठेवू ना आपण एक बाजू ना, मोठं बघून तो बाजू ना, बाकीचे नेव घरी.
बापरे
बरेच लय ते एक किलोच्या आसपास असतील ते. काय करते तू, मासे धुते का? हम्म, सांडू नको बरं का. काय तुला खेकड खायची का भाजलेले? होतील का आजच्या दिवसाला?
झाले ना हो?
हा
झाले आता थंड होऊ दे थोडं.
काय आणलंय परू तू? छोटे खेकड मरून गेले? आपण पहिल्यांदाच ना देव खेकडी भाजल्या का नाही? तुला नाही देणार ना, तू एक पण नाही खेकड पकडले.
सगळ्यांनीच पकडले.
हे बघ इकडे बघ ना कसं भाजलंय मस्त ना.
वासच नुसता.
हे बघ ना कसं शिंगड्यात डायरेक्ट असं वरून आपटलं तर त्याच्यातलं सगळं मांदा निघाला ना मस्त.
ए हा येते
बघू जरा फोड ना जाता नाही.
काय नाही फोडायची पण आता हे
हम्म पाळा पाय चटका बसेल बरं का परूला सर माय.
नको येऊ.
हम्म एकच नंबर. हा परू घे,
बघ कसं लागतं सांग पप्पाला. गरम आहे.
खाऊयात. खेकडे मस्तपैकी भाजलेले आहेत आम्ही बघा, एक नंबर मस्त, एक नंबर भरलेले आहे नुसता.
भाजलं का नाही व्यवस्थित एकदम? हं? तर या मित्रांनो खेकडे खायला. बघा आता मस्तपैकी आम्ही खेकडे खातोय आणि एक नंबर झाले. तर मित्रांनो फा- भाजून आपण पहिल्यांदाच खाल्या. आज सगळा चेंज प्लॅन सगळा कॅन्सल झाला. आम्ही खरं तर उपसून मासे पकडायला आलो होतो, पण अं, तसं काय जमलं नाही आणि मासे पण म्हणजे आपल्याला भेटले थोडेसे जाळ्याने. अहो, तर चला जाऊ द्या, खेकडी तर खाले आपण भाजून. आपण नेक्स्ट टाइमला नवीन काहीतरी करूयात. चला आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सगळे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला या आमच्याकडं खेकडे खायला. चला बाय बाय.
बाय.